आजरा संताजी पुलावर उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेची जोरदार निदर्शने. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनाच माहिती नाही रस्ता आहे कोणाकडे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आजरा बुरुडे महागाव रोडवर अनेक खड्ड्यांचे साम्राज्य व संताजी पुलाला पंच्याण्णव वर्ष पूर्ण झाल्याने सदर पूल हा जीर्ण झाला असून यासाठी पर्यायी पूल करावे याबाबत शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांच्या नेतृत्वाखाली संताजी पुलावर निदर्शने करण्यात आली. यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख श्री शिंत्रे व तालुका प्रमुख युवराज पवार म्हणाले, या आंदोलनात उपजिल्हाप्रमुख संभाजी पाटील, शहर प्रमुख ओमकार माद्याळकर, जिल्हाप्रमुख युवा सेना महेश पाटील, सौ वैशाली गुरव सरपंच बुरुडे, सौ गीता देसाई महिला आघाडी प्रमुख, उपतालुका प्रमुख संजय येसादे, सुनील डोंगरे, शिवाजी आढाव, विभाग प्रमुख दिनेश कांबळे, दयानंद भोपळे, चंदर पाटील, सुनील बागवे उपसरपंच बुरुडे, सौ प्रमिला पाटील उपसरपंच हत्तिवडे, सरपंच मेंढोली, उपशहर प्रमुख समीर चांद, प्रमुख उपतालुका प्रमुख युवा सेना सुयश पाटील, सौ गीता देसाई, महिला आघाडी प्रमुख संजय कांबळे, ग्रामपंचायत सदस्य बुरुडे बबन कातकर, शिवाजी इंगळे, शिवाजी कुंभार, महिला पदाधिकारी, शिवसैनिक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संताजी पुलावर एक तास निदर्शने. आजरा शहरात आठवडा बाजार असल्यामुळे तालुक्यातील नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून रास्ता रोको न करता निदर्शने करत घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आले, परंतु त्यांच्याकडे हा रस्ता कोणाकडे आहे याबाबत कागदपत्रे किंवा कोणताही पुरावा आढळून येत नव्हता. वेळोवेळी यांना हा रस्ता कोणाकडे आहे याची माहिती द्यावी असे तहसीलदार यांच्या दरम्यानच्या बैठकीत सांगण्यात आले होते. तरी आज तागायत देखील सदर अधिकाऱ्यांनी याबाबतची माहिती दिली नाही. यामुळे शिवसेनेच्या पदाधिकारी आणि अधिकारी यांनी घेराव घालून प्रश्नांचा भडीमार केला. यावेळी वरिष्ठ अधिकारी आजऱ्यात आले होते, परंतु आंदोलनाकडे येण्यास नकार दिला. यामुळे शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक संतप्त झाले. नायब तहसीलदार म्हाळसाकांत देसाई उपस्थित होते. या आंदोलनात सपोनी नागेश यमगर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस बंदोबस्त होता.
पंधरा वीस दिवसापूर्वी आम्ही तहसीलदारांना निवेदन दिल्यानंतर सार्वजनिक विभागाचे अधिकारी आणि रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी यांची एक बैठक आमच्या बरोबर झाली आणि या बैठकीत या ठिकाणी आश्वासन देण्यात आलं होतं की या रस्त्याचे खड्डे बुजवू, या ठिकाणी संताजी पुलाचा मार्ग काहीतरी काढू आणि बुरुडेजवळ जे पाणी गावातून पलीकडे जायचं आहे त्या ठिकाणी मोरी करून देऊ, असे आश्वासन या अधिकाऱ्यांनी दिले. या बैठकीला एक महिना पूर्ण होत आला तरी देखील या ठिकाणी कोणतीही कारवाई झाली नाही. खरं म्हणजे या पुलावरून अनेक अवजड वाहनांची वाहतूक होत असते आणि त्यामुळं जर या पुलाला धोका निर्माण झाला आणि भविष्यात एखादी जीवितहानी टळावी यासाठी शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही निदर्शने घेतली.
तुम्ही येत्या पंधरा दिवसामध्ये याच्यावरती माहिती घेऊन योग्य ती कार्यवाही करावी, आमच्या लोकांची अडचण टाळावी. या पुलाला कुठल्याही परिस्थितीमध्ये नवीन पुलामध्ये धरावं, नाहीतर येत्या पंधरा दिवसामध्ये यापेक्षा मोठं आंदोलन तुमच्या कार्यालयावर घेतलं जाईल. मग ते सार्वजनिक बांधकामचं कार्यालय आहे की काय कुठलं माहिती नाही. प्रशासनाचे प्रमुख म्हणून आम्ही तहसीलदारांच्याकडे मोर्चा नाही येऊ आणि निदर्शनं फक्त केली जाणार नाही, तर एखादा तिरडी मोर्चा शिवसेनेच्या वतीने घेतला जाईल. याची जबाबदारी पूर्ण प्रशासनानं घ्यावी. त्यामध्ये कोण मत आहेत त्यांना बोलवावं आणि एक बैठक घेऊन या रस्त्याचा प्रश्न बाजूला करावा. सगळे रस्त्यांचे खड्डे मुजवले पाहिजे. रस्त्याचे खड्डे मुजवले जात नसतील तर शिवसेनेच्या वतीनं प्रत्येक रस्त्यावरती वृक्षारोपणाचा कार्यक्रम येत्या पंधरा दिवसामध्ये आम्ही जाहीर करतोय आणि त्यामुळं हा एक.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.